आला असता तेव्हा रे कामा धंद्यात राहलो रे दादा.
ओ पांडुरंगा बोलली गंगा हो, बोलली गंगा दोई हात रे दादा.
खुश झाले असते फार मला पाल्यावर हो, मी कसा बेईमान झालो रे दादा.
पांडुरंगा बोलली गंगा हो, बोलली गंगा दोई हात रे दादा.
अरे अरे देवा, काय करू? ज्या माणसाने मला लहानाचं मोठं केलं, आई वडिलांचं सुख पाहिलं नाही, माझी आई माझी वहिनी मला सोडून गेली, माझी वहिनी मरण पावली, माझा भाऊ सुद्धा मरण पावला. देवा देवा, हा असा कसा तुझ्या न्याय आहे देवा? काय करावं आता? असा कसा देवा तुझा न्याय हो, असा कसा देवा तुझा न्याय, आम्हा गरीबाचा गुन्हा तरी काय हो, असा कसा देवा तुझा न्याय हो, असा कसा देवा तुझा न्याय.
गरीबाच्या गुन्हा तरी काय हो, असा कसा देवा तुझा न्याय हो, असा कसा देवा तुझा न्याय.
गरिबीत जन्माला, गरिबीत मोठा झालो, काय करणार? हितभर पोटासाठी लई केल्या आटाआटी, कुठं जाणार हो? डोळे उघडून तोडा पाय हो, डोळे उघडून तोडा पाय, देवा आम्हा गरीबाचा गुन्हा काय हो, डोळे उघडून देवा पाय हो, असा कसा देवा तुझा न्याय.
हो गरीबाचा गुन्हा तरी काय हो, असा कसा देवा तुझा न्याय हो, असा कसा देवा तुझा न्याय.
नको देऊ धन संपदा, नाही मारणार कदा, सांगतो देवा. गरीबाची कीव घेता, एखादा पुत्र देता, वंशाचा दिवा हो, असा कसा देवा तुझा न्याय हो, असा कसा देवा तुझा न्याय, आम्हा गरीबाचा गुन्हा तरी काय हो, असा कसा देवा तुझा न्याय हो, असा कसा देवा तुझा न्याय.
हो आम्हा गरीबाचा गुन्हा तरी काय हो, असा कसा देवा तुझा न्याय हो, असा कसा देवा तुझा न्याय.
बाबाजी आता माझे भाऊ आणि माझी वहिनी तर मरण पावली.
बोला. अच्छा, तर आता वेळ न करता लवकरात लवकर याची मयत करावं लागेल.
हो हो हो.
नाही का? नाही तर फालतू भानगड लावण्यामध्ये काही मजा आहे का?
नाही नाही काही नाही, ठीक आहे ना मग.
उलट सीधा व्हायला काही लागत नाही.
नाही नाही नाही,
त्याआधी लवकरात लवकर याची मयत करून टाकू आणि मोकळे होऊन जाऊ.
ठीक आहे ठीक आहे.
गुरु जगन्नाथ माझे गुरु ज्ञानी हो. अरे हा गुरु जगन्नाथ माझे गुरु ज्ञानी, निघून गेले देवाचे स्थानी. कवी मोरेश्वरने लिहिली कहाणी, सांगतो तुम्हाला सांगतो तुम्हाला सांगतो तुम्हाला. मुलगा समजून लहान भावाला, मुलगा समजून लहान भावाला आणि पाळले त्याला, बेईमान पहा झाला. मोठ्या भावाशी मोठ्या भावाशी मोठ्या भावाशी मोठ्या भावाशी.